Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
आपले काय काय मागण्या आहेत?
सर, आपल्या मागण्या असं आहेत की आपल्या कावलदरा शिवारामध्ये गट नंबर ब्याऐंशीमध्ये दोन हजार एकोणीस दोन हजार एकोणीसमध्ये विद विद्युत पोलचा आपल्या विनापरवाना आपल्या शेतामध्ये रवलेले आहे.
हं. हो.
आपण कंपनींना तोंडी आणि लेखी अर्ज करून देखील वारंवार त्यांना अर्ज करून देखील त्यांनी आपल्या कोणत्याही गोष्टीचे त्यांनी कोणत्याही गोष्टीचे त्यांनी घेतलेलं नाही.
हां.
म्हणजे सॉरी, कट करायला सर.
हां. हां. मग मला सांगा, आज आपण उपोषणाला बसलात, आज आपले काय काय मागण्या आहेत?
आपल्या अशा मागण्या आहेत की ज्या आपल्या पोल रवलेले आहेत त्या पोलचा मावेजा द्यावा.
हो. हो.
जर मावेजा देत नसतील तर आपल्या शेतामध्ये जे पोल रवलेले आहेत त्याचा पाच वर्षाचा जे काय भाडे भाडे भाडा असेल तो भाडा द्यावा आणि पोल काढून टाका.
हो. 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 हं. अजून काय काय मागण्या आहेत?
सर, एवढ्याच मागण्या आहेत आपल्या.
एवढ्याच मागण्या आहेत. जर समजा तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आपली पुढची भूमिका काय?
सर, आपली भूमिका अशी आहे की आपण आमरण उपोषणाला बसलेलो आहोत.
हो.
जोपर्यंत आपल्या मागण्या क्लिअरली आपल्यासमोर होणार नाहीत तोपर्यंत आपण उप मा आमरण उपोषण हे माघारी घेणार नाही.
हो. हां.
कारण आपण सहा तारखेला कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे.
हो.
जर आमच्या मागण्या क्लिअरली नाही झाल्या तर आपण सतरा तारखेला उपोषणाला बसणार आहेत आणि आपण आज उपोषणाला बसलेलो आहोत.
हो. हो.
आणि स्पष्टपणे आहे की त्यांनी पूर्णपणे बनावटीचा कागद केलेला आहे.
हां.
त्यांनी आठव्या महिन्यामध्ये स्टॅम्प घेतलेला आहे आणि सातव्या महिन्यामध्ये त्यांनी करारनामा छापील केलेला आहे.
हां. हां.
स्टॅम्प घेताना त्यांनी साधं नाव टाकून त्याच्यामध्ये नाव टाकून साधं नाव टाकून त्यांनी स्टॅम्प घेतलेला आहे आणि परवानगी धारक म्हणून त्या लास्टला त्यांनी सह्या केलेल्या आहेत.
हो. हां. हो. हो.
त्याच्यामध्ये स्पष्टपणे सगळं दिसत दिसत आहे की यांनी सगळं बनावटीचं केलेलं आहे.
हां.
त्याच्यामध्ये तलाठी साहेबाचा डिजिटल जो सातबारा असतो तो दोन हजार वीसचा जोडलेला आहे.
हां. हां.
तो ट्री बनवलेली आहे त्यांनी दोन हजार एकोणीसशे आणि त्याला सातबारा जोडलेला आहे दोन हजार वीसचा.
हां. हां.
याच्या पण याच्यामध्ये पूर्णपणे बनावटीचा आहे. त्याने आपले कसल्याही पद्धतीची त्यांनी संमती वगैरे किंवा घरच्याची कोणाची संमती घेतलेली नाही.
हां.
वडिलाची सही असताना त्यांनी अंगठे स्वतः मारून त्यांनी सगळं बनावटीचं केलेलं आहे.
हं. हां.
सर, एवढंच आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.